नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण एवढ्याच पट्टीपासूनच म्हणजे एवढ्याच कापडाचा वापर बघणार आहोत आणि याचं माप मी तुम्हाला सांगून देते. तर याची रुंदी आहे आपली चार इंच आणि लांबी आहे छत्तीस इंच. तर चार बाय छत्तीस इंचाची मी पट्टी कट करून घेतलेली आहे आणि तिला आपण अशा पद्धतीने म्हणजे स्टिच करून घेणार आहोत. या साईडने आपण स्टिच करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इकडे अर्धा अर्धा इंचाची मार्जिन सोडून व्यवस्थित अशा पूर्ण कापडाला आपण स्टिच करून घेतलेले आहे. ठीक आहे, आता यानंतर त्यानंतर मैत्रिणींनो मी ते सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे अशा पद्धतीने आणि आपण तो हे जे बनवलेला आहे त्यामध्ये अशा पद्धतीने याला टाका टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि यानंतर ह्या हा जो बॅक साईड आहे सुईची ती यामध्ये आपण ओवून घेत आहोत अशा पद्धतीने. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या साईडने आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे आणि या साईडने आपल्याला कपडा अशा प्रकारे पलटी मारून घ्यायचा आहे. म्हणजे पुढे पुढे ओढत आपण हा कपडा असा पलटी मारून घेत आहोत. ठीक आहे, सुई हातातच धरलेली आहे मी ही आणि या साईडला आपण हा कपडा असा ओढून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण ही पूर्ण नाडी पलटी मारून घेतलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण ही नॉड पलटी मारून घेतलेली आहे. आता त्यानंतर हा सुई आणि धागा जो ओवलेला आहे तो आपण कट करून घेत आहोत. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपली ही दोरी नाडी बनवून तयार झालेली आहे. ठीक आहे, आता यानंतर माझ्याकडे hairband आहे, रबर आहे, अशा पद्धतीने ते स्ट्रेचेबल, ते आपण एका साईडनी कट करून घेत आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपण तर मी इथे एक सेफ्टी पिन घेतलेली आहे आणि तिच्यामध्ये आपण हे अशा पद्धतीने घालून घेतलेला आहे. ही एक साईड आहे ना मी मशीनच्या खाली ठेवत आहे, म्हणजे ते मध्ये जाणार नाही त्यासाठी.
ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे मशीनच्या खाली गुंतवून घेतलेलं आहे. आता या एका साईडने आपल्याला याच्यामध्ये हे ओवून घ्यायचं आहे, या बॅक साईडने हे जे रबर आहे ते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या साईडने हे बाहेर काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण ही जी गुंतवलेली बाजू होती ती पण मी बाहेर काढून घेतलेली आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने या साईडचा पण आपण काढून घेतलेला आहे. आता यानंतर ही जी पिन आहे ती पण मी काढून घेत आहे आणि आपल्याला हे जे रबर बँड आहे ते अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. एकमेकांवरती ठेवून आपण हे अशा पद्धतीने यावरती स्टिच करून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी हे स्टिच करून घेतलेले आहे. हे रबर म्हणजे हे जे आपण मध्ये घेतलं होतं ते रबर बँड. आणि त्यानंतर आपल्याला हा कपडा अशा पद्धतीने थोडासा फोल्ड करून घ्यायचा आहे. हा जो सा, सा लास्टचा कपडा आहे तो आपण अशा पद्धतीने मध्ये लोटून देत आहोत आणि या साईडचा पण आपण थोडासा असा आतमध्ये फोल्ड करून घेत आहोत, जेणेकरून त्याचे धागे बाहेर निघणार नाही त्यासाठी. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण हे आतमध्ये फोल्ड करून घेतलेले आहे हे दोनही पार्ट. आणि आता इथून आपल्याला ते सुई धाग्याने स्टिच करून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने मी हे सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे त्याच रंगाचा आणि अशा पद्धतीने आपण हे व्यवस्थित असे बारीक बारीक टाके घालून हा जो ओपन भाग आहे तो आपण अशा पद्धतीने स्टिच करून क्लोज करून घेत आहे. आणि या राहिलेला पण मी पूर्ण पार्ट अशाच पद्धतीने स्टिच करून घेते. तर बघा अशा पद्धतीने मी हे पूर्ण स्टिच करून घेतलेला आहे. आता हा धागा आपण कटिंग करून घेत आहोत. आणि बघा अशा पद्धतीने खूप सुंदर असं आहे आपलं hairband भरून रबर hairband बनून तयार झालेला आहे. तर बघा खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि हे संक्रांतीसाठी वाण देण्यासाठी पण बेस्ट ऑप्शन आहे. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
तर बघा अशा पद्धतीने मी hairband तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. तुम्ही वेळात वेळ काढून हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. आणि असेच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा आणि असंच तुमचा प्रेम आणि आशीर्वाद माझ्या चॅनलसोबत राहू द्या. आणि अजून पण तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जर तुम्हाला शिवणकामाचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर.